Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की.
सीसीआय मार्फत कापूस खरेदीची जिल्हाबंदी हटवा, पुलगाव लगतच्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांची मागणी. पुलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये अमरावती व यवतमाळ जिल्ह्यातील शेतकरी कापूस विकायला आणतात. मात्र सीसीआय मार्फत कापूस खरेदीसाठी जिल्हाबंदी असल्याने त्या शेतकऱ्यांना आपला कापूस स्वजिल्ह्यात इतरत्र ठिकाणी लांब अंतरावर विकावा लागत आहे. यात वेळ, आर्थिक फटका सहन करावा लागत असल्याने ही जिल्हाबंदी तात्काळ न्याय देण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. या संदर्भातील निवेदन शेतकऱ्यांनी पुलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती मनोज वसू यांना दिले आहे. अमरावती जिल्ह्यातील विटाळा गावापासून धामणगाव रेल्वे 25 किलोमीटर असून पुलगाव केवळ 2 किलोमीटर अंतरावर आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना पुलगाव हे मार्केट जवळ पडत असल्याने त्यांच्या भाड्याचे पैशात कमालीची बचत होते. त्यामुळे जिल्हाबंदी हटवून आमचा कापूस पुलगाव बाजार समितीमार्फत असलेल्या सीसीआय केंद्रामार्फतच विकण्याची परवानगी देण्याची मागणी शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी अमरावती यांच्याकडे सुद्धा केली होती. यावेळी शेतकरी विजय नवल, मुकुंद देशमुख, राजू डगवार, नारायण जाधव, मारुतराव राऊत इत्यादी शेतकरी उपस्थित होते. उपसंपादक रवींद्र राऊतसह पुलगाव प्रतिनिधी ईशा रामटेके.